पालकांनी आपली स्वप्ने पाल्यावर न लादता त्याला आवडीच्या क्षेत्रात प्रोत्साहन द्यावे आणि विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता नोकरी घेणाऱ्या ऐवजी देणारे व्हावे असे आवाहन करत राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी विश्वास व यशाची वाटचाल बालाजी शिक्षण समूहाने अशीच सुरू ठेवावी असे आवाहन केले. ichalkaranji येथील सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बालाजी शिक्षण समूहाच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त आयोजित समारंभात प्रमुख अतिथी म्हणून आमदार टोपे बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. आमदार टोपे यांनी राजकारणाची होत असलेली वाताहत, वाढता भ्रष्ट कारभार, ढासळलेली नैतिकता व नीतिमत्ता यावर ताशेरे ओढत या गढूळ वातावरणात संस्कारी, नीतिवान व नीतिमत्ता असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याची गरज निर्माण झाल्याचे सांगितले. बदलत्या काळानुरूप आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून शिक्षण संस्थांनी गुणवत्तेवर आधारित कौशल्य निर्माण करणारे शिक्षण द्यावे. बालाजी शिक्षण समूहाच्या कार्याचा आढावा घेताना त्यांनी संस्थापक मदन कारंडे यांच्या जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक प्रयत्नांची प्रशंसा करत शिक्षण संस्थेतील सर्वच घटकांच्या बळावर हा टप्पा बालाजीने गाठला असून त्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात आमदार सतेज पाटील यांनी नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारून शिक्षण व्यवस्था दर्जेदार व मजबूत करण्याकडे आपला कल ठेवावा, भविष्यात दर्जेदार शिक्षण देण्याचे आव्हान असणार असल्याचे सांगत बालाजी शिक्षण समूहाने केलेली प्रगती कौतुकास्पद असल्याचे नमूद केले. स्वागत करून प्रास्ताविकात बालाजी शिक्षण समूहाचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी आजवरच्या कार्याचा आढावा घेतला. शहरातील अनेक मान्यवरांच्या पाठबळावर संस्थेची उभारणी करून यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे सांगितले. यावेळी परमपूज्य गुरुवर्य संजय पंत बाळेकुंद्रीकर महाराज, माजी आमदार अशोकराव जांभळे, राजीव आवळे, हिंदुराव शेळके यांची भाषणे झाली. याप्रसंगी V B Patil, R K Powar, Sunil Mahajan, Badshah Bagwan, Sagar Chalke, Uday Lokhande, Rahul Khanjire, Shashank Bawaskar, Sanjay Kamble, Amit Gatade, Sanjay Telnade, Gangaram Jadhav, Sarjerao Ghorpade, Anandrao Nemishte, Nitin Jambhale, Udaysingh Patil, Machhindra Nagare, Ajitmama Jadhav, Sayaji Chavan, शिक्षण समूहाचे सेक्रेटरी महेश कोळीकाळ, शिवाजी कारंडे, मोहन बसमे, संदीप जाधव, दत्तात्रय म्हेत्रे यांच्यासह सर्व संचालक, पदाधिकारी, आजी माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. आभार बालाजी शिक्षण समूहाचे उपाध्यक्ष रमेशचंद्र बांगड यांनी मानले.